वृंदावनचे प्रसिद्ध संत प्रेमानंदजी महाराज यांना कोणत्याही परिचयाची गरज नाही. केवळ भारतातच नाही तर परदेशातही त्यांचे अनुयायी लाखोंच्या संख्येने आहेत. त्यांच्या गोड वाणीद्वारे आणि सत्संगाद्वारे ते केवळ आध्यात्मिक ज्ञान देत नाहीत, तर जीवनातील व्यावहारिक समस्यांवर अगदी सहजपणे उपाय देखील सुचवतात. अलीकडे झालेल्या सत्संगात जेव्हा एका तरुणाने त्यांना विचारले, मला प्रेमविवाह करायचा आहे, पण माझे पालक त्यासाठी तयार नाहीत, मी काय करावे? तेव्हा संत प्रेमानंदजी यांचे उत्तर केवळ त्या तरुणासाठीच नाही तर प्रत्येक तरुणासाठी आणि पालकांसाठी विचार करण्यासारखे संदेश बनले. ते म्हणाले की जर तुम्ही मुलाशी चांगल्या पद्धतीने बोलला तर तुमचे ऐकणार नाहीत. जर मुलगा आणि मुलगी दोघेही एकमेकांवर प्रेम करत असतील तर भांडण्याची चर्चा होऊ नये. तसेच तुम्ही असा विचार करू नये की जर तुम्ही या मुलीशी लग्न केले तर आम्ही तुम्हाला नाकारू. त्यांनी सांगितले की कुटुंबाने योग्य विचार करून ऐकले पाहिजे. तुम्ही मुलीशी बोलून ती फसवी आहे का ते पहा. मुलाला दोन चार वेळा भेटा. त्याच्या कुटुंबातील सदस्यांना भेटा. त्याचे वर्तन पहा. लग्नापर्यंत ब्रह्मचर्य पाळा. जर तुम्ही लग्नापर्यंत पवित्र राहिलात तर ते चुकीचे आहे की ते खरोखरच खूप सुंदर आहे? या प्रश्नावर संत प्रेमानंदांनी प्रथम स्पष्ट केले की लग्नापर्यंत ब्रह्मचर्य पाळा म्हणजेच नातेसंबंधांमध्ये शुद्धता राखा. ते म्हणाले की जर प्रेम खरे आणि संयमी असेल तर ते चुकीचे नाही, तर खूप सुंदर आहे. त्यांनी असाही जोर दिला की पालकांनी परवानगी आणि आशीर्वाद खूप महत्त्वाचे आहेत. त्यांनी सुचवले की दोघांनीही म्हणजे मुलगा आणि मुलगी त्यांच्या पालकांच्या पाया पायाशी जावे. त्यांना पूर्ण नम्रतेने सांगावे की आम्ही एकमेकांचे मित्र झालो आहोत आणि आता आयुष्यभर एकत्र राहू इच्छितो. तुमच्या आशीर्वाद आणि परवानगीशिवाय आम्हाला हे पाऊल उचलायचे नाही. त्यांनी असेही म्हटले की आजचे बरेच तरुण न विचार न करता त्यांच्या मनाप्रमाणे वागतात आणि त्यांच्या पालकांची आज्ञा मोडतात. त्यामुळे ते भविष्यात अनेकदा दुःखी राहतात.